नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमचं मराठी शिक्षक Praveen Bisne, D A V MOIL Public School Sitasangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण तुमच्यासाठी एक कथा घेऊन आलो आहोत. तर चंपक हे पाक्षिक, पाक्षिक म्हणजे पंधरा दिवसानंतर प्रकाशित होणारे चंपक हे पाक्षिक तुम्ही नेहमी वाचत असता. या अगोदर आपण चंपक या पाक्षिकातील दोन गोष्टी अभ्यासल्या आहे अभ्यासल्या आहे. आता ह्या चंपक पाक्षिकातील जी मालिका आपण अभ्यासत आहोत त्यापैकी तिसरी कथा मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर ह्या कथेचे नाव आहे एक छोटासा ब्रेक. एक छोटासा ब्रेक. अगोदर आपण ह्या कथेचं वाचन करून घेऊ आणि सोबतच ही कथा समजून पण घेऊ. आणि तुम्ही इकडे बरोबर लक्ष द्या, कारण ह्या कथेतून आपल्याला काय बोध होतो, काय शिकता येईल हे समजून घ्यायचं आहे. ह्या कथेतील मर्म काय आहे हे समजून घ्यायचं आहे. तर नीट लक्ष द्या. कथेचं नाव एक छोटासा ब्रेक. शैली घार तिरंदाज तिरंदाजीचा खूप कठीण सराव करत होती. वार्षिक क्रीडा स्पर्धेत तिने भाग घेतला होता. या स्पर्धेत ती अव्वल ठरली होती आणि अनेक कार्यात तिने आपल्या विद्यालयाचं प्रतिनिधित्व केलं होतं. तिच्या आई-वडिलांच्या भविष्यात तिच्याकडून खूप अपेक्षा होत्या. संपूर्ण शाळेला तिचा अभिमान वाटत होता. शैली अभ्यासातही खूप हुशार होती. ती आपल्या तीक्ष्ण नजरेने केवळ योग्य प्रकारे शिकारच करत नव्हती, तर निशाणाही अचूक लावत होती. इकडे काही दिवसांपासून शैलीचं मन तिरंदाजीत तिरंदाजीत रमत नव्हतं. तिच्या वर्गमित्र मैत्रिणींना पाहून ती सुद्धा विचलित झाली होती. विचलित झाली होती म्हणजे तिरंदाजीकडे तिचं लक्ष लागतच नव्हतं.
तारा पोपट झाडाच्या फांदीवर बसून संपूर्ण दिवस पेरू खात बसत असे. कुहू चिमणी आकाशात उंच उडत असे. ट्विंकल कोकिळा गाणं गाताना दिसत असे आणि सोनू मोर तर नेहमी नाचताना दिसत असे. सर्व मुले मजा करत असत. अशा वेळी शैलीचं सराव करत राहायचं शैलीच नेहमी सराव करत राहायची. अभ्यास आणि इतर उपक्रमासोबत तिरंदाजीची प्रॅक्टिस सोपी नव्हती. अनेक तास साधना करून, साधना करून म्हणजे सराव करून प्रॅक्टिस करणे, नियमित व्यायाम, सकाळी लवकर उठणे, मनोरंजनासाठी तर तिला वेळच मिळत नव्हता. मला तिरंदाजी आवडते, ती मजेदार आहे, पण पण दिनक्रम खूप कठीण आहे. त्यामुळे वाटतंय, तिने विचार केला. त्यामुळे निराश वाटतंय, तिने विचार केला. जे काम आवडते ते करायला मजा येते, पण जेव्हा माहीत असं की अमुक एका वेळी अमुक काम करायचं आहे तेव्हा काही वेळा वाईट वाटते. शैलीलाही प्रॅक्टिसमध्ये मजा येत नव्हती. आई बाबा विचारत की प्रॅक्टिस कशी सुरू आहे, तेव्हा ती चांगली असंच सांगत असे. दिवस सरत राहिले, दिवस सरत राहिले म्हणजे दिवस पुढे पुढे जात होते. वार्षिक क्रीडा स्पर्धांचा दिवस जवळ आला होता. शैली इच्छा नसताना त्या दिवशी निशाणा साधत होती की आई आली. खूप दिवसांपासून ती व्यस्त होती. शैलीला प्रॅक्टिस करताना पाहून आईला बरं वाटत असे, पण हे काय, ती तर एकही निशाणा बरोबर लावत नव्हती. शैली आणखी विचलित झाली. आई चकित झाली होती. कधीही निशाणा न चुकणाऱ्या चुकवणाऱ्या शैलीचा एकही डाव बरोबर लागत नव्हता. काही वेळानंतर शैलीने जेव्हा प्रयत्न करणे सोडून दिले तेव्हा आईने तिला जवळ बसून विचारले, काय झाले? तिला कोणत्या गोष्टीची काळजी वाटते का? शैलीने आईला सर्व समस्या सांगितली. आईला लगेच कळून चुकले. तिने दुसऱ्या दिवसापासून दुसऱ्या दिवसापासूनच शैलीला तिरंदाजीचा तिरंदाजीपासून दूर केलं. तिला घेऊन गावी आजीच्या घरी गेली. शैलीला आईचा निर्णय कळतच नव्हता. तिला वाटत होतं की आई तिच्यावर नाराज झाली आहे, पण ती तर प्रेमानेच बोलत होती. तर मग यावर्षी तिला वार्षिक क्रीडा स्पर्धेत भाग घ्यायचा नाही आहे का? पण आईचं वागणं पाहून तिने तिला काही विचारलं नाही.
आजीकडे दिवसभर गावात फिरणं, झाडाला लागलेली फळे खाणे, आजीच्या गोष्टी ऐकणे, मावशी व मामाशी गप्पा मारणे शैलीला खूप बरे वाटत होतं. दिनक्रम बदलल्याने तिला खूप बरं वाटत होतं. त्यानंतर पहा, शैलीला आजीकडे येऊन दोन आठवडे झाले होते. आजीच्या हातचे पदार्थ खाऊन ती थोडीशी जाडही झाली होती. बघा, एके दिवशी काय झालं, एके दिवशी गावातील सर्व मित्र तिला आपल्या शाळेत घेऊन गेले. त्यांच्या शाळेत वार्षिकोत्सव होता. शैलीने त्यांचे कार्यक्रम पाहिले. वादविवाद, नृत्य, गायन, नाटक स्पर्धा आदी झाले. त्यानंतर पाळी आली उंच उडी, लांब उडी, रिले रेस आणि तिरंदाजीची. शैलीचे मित्र बहुतेक स्पर्धांमध्ये जिंकले. संध्याकाळी त्यांनी विजयानिमित्त एका पार्टीचं आयोजन पण केलं. शैली त्यात सहभागी झाली, पण ती रात्री लवकर घरी परतली. ती थोडी विचलित झाली होती. ती धावत आपल्या खोलीत गेली. तिच्या आईने याचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आई आई आता आपण आपल्या घरी गेलं पाहिजे. आजीच्या घरी खूप राहिलो, खूप मजा केली. आता मला प्रॅक्टिसही करायची आहे, शैली म्हणाली. आईने लगेच संमती दिली आणि आपलं सामान पॅक करू लागली. त्या दुसऱ्या दिवशी तिथून निघून गेल्या आणि परत आपल्या घरी आल्या. तिला माहीत होतं की आता शैली मन लावून तिरंदाजीचा सराव करेल. तिने तिरंदाजीत इंटरस्कूल स्पर्धेतही सहभाग घेतला होता. तिची आई आणि आजीही मॅच पाहण्यासाठी तेथे उपस्थित होत्या. शैलीने आपल्या खेळावर विशेष लक्ष दिले. ती त्या मॅचमध्ये जिंकली. तिची आई आणि आजीने तिला आलिंगन दिले. बघा, शैली तर खूप शैली तर मग तू तुझा विचार बदलला आहेस का? आई, त्या दिवशी गावात प्रत्येकजण आपल्या यशाबद्दल आनंद साजरा करत होता. तेव्हा मला जाणवलं की मी तिरंदाजीमध्ये माझा निशाणा कसा चुकवला. मी अश मी आशा सोडली होती, शैलीने सांगितलं.
मग आजी बघा काय म्हणाली शेवटी, कधी कधी छोटासा ब्रेक आपल्याला उत्साही बनवतो. ब्रेक म्हणजे समजलं ना? हां, म्हणजे जर कोणताही जर एखादा सराव जर आपल्याला करायचा आहे किंवा एखादा जसं एखादा आपण अभ्यास करतो, अभ्यास जर आपल्याला करायचा आहे तर सलग सलग अभ्यास करण्यापेक्षा थोडंसं आराम विश्राम पण आवश्यक असतो. त्यालाच काय म्हणतो आपण? ब्रेक म्हणतो. तर आजी काय म्हणाली की कधी कधी छोटासा ब्रेक आपल्याला उत्साही बनवतो, म्हणजेच त्यापासून अधिकही आपल्याला प्रेरणा मिळते, अशी आजी म्हणाली. तर काय शिकलात बाळांनो या कथेतून? कशा पद्धतीने शैलीने आशा सोडली होती आणि कशा पद्धतीने तिने पुन्हा प्रॅक्टिसला सुरुवात केली आणि शेवटी तिरंदाजीमध्ये तिने यश मिळवले. तर बघा यातून आपल्याला काय बोध होतो, काय शिकवण मिळते? तर एखाद्या खेळामध्ये यश मिळवायचं असेल तर सराव खूप महत्त्वाचा असतो. बघा, एखाद्या खेळामध्ये यश मिळवायचं असेल तर सराव खूप महत्त्वाचा असतो, पण या सरावामध्ये उत्साह टिकून ठेवायचा असेल तर कधी कधी छोटासा ब्रेक आवश्यक असतो. समजलं बाळांनो? हां, तर बघा पुढच्या भागामध्ये आपण एक दुसरी छानशी गोष्ट घेऊन येऊया. धन्यवाद.